Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. संख गावातील विकास सोसायटीचे अपूर्ण व निकृष्ट दर्जाचे कार्यालय, सभासदांचा उद्घाटनाला ठाम विरोध. संख गावातील विविध विकास सोसायटीचे नवीन कार्यालय इमारत अंदाजपत्रकानुसार पूर्ण झाले नसून निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याचा आरोप पुढे आला आहे. या पार्श्वभूमीवर सभासदांनी एकत्र येऊन तीव्र आक्षेप नोंदवत उद्घाटन कार्यक्रम रोखण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. सभासदांनी स्पष्ट केले की ही इमारत प्रत्येक सभासदाच्या पैशातून उभी राहिलेली आहे. आमचे पैसे, आमचे हक्क आणि आमचे कार्यालय सुरक्षित राहणे हे आमचे पहिले कर्तव्य आहे. मात्र अंदाजपत्रकाप्रमाणे काम पूर्ण न करता निकृष्ट दर्जाच्या बांधकामाचे उद्घाटन करण्याचा प्रयत्न म्हणजे थेट भ्रष्टाचार आहे, असा आरोप त्यांनी केला. सभासदांनी इशारा दिला आहे की तांत्रिक तपासणी न करता उद्घाटन करण्याचा प्रयत्न झाला तर सर्व सभासद एकत्र येऊन सामूहिक बोंबाबोंब, हलगीनाद करून कार्यक्रम थांबवतील. भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ, असे त्यांनी ठामपणे सांगितले. सभासदांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. इमारतीची तांत्रिक तपासणी करून अहवाल प्रसिद्ध करावा. अंदाजपत्रकाप्रमाणे दर्जेदार काम पूर्ण झाल्यानंतरच इमारत स्वीकारावी. गैरव्यवहार झाल्यास संबंधितांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. अंतिम इशारा. सभासदांनी जाहीर केले की घाईघाईत कार्यक्रम घेऊन आमच्या विश्वासाला धक्का देण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही सामूहिक आंदोलन करून भ्रष्टाचाराविरुद्ध तीव्र लढा देऊ. आमचे पैसे, आमचे हक्क आणि आमचे कार्यालय हे आम्ही वाचवूनच राहणार, असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.